An inspirational political journey of an ordinary Bharatiya Nari to global supermom. I am Medha Kirit, author of this book. This Marathi book was published in 2023. Now it is available in the form of e-book and audiobook in three languages, English, Hindi and Marathi. It is launched on digital platforms. On this celebration day of International Swaraj, नाव खूप वेगळं होतं. स्वराज हे आडनाव ऐकता क्षणीच मला खूप आकर्षण वाटलं. एक हरियाणातून आलेली तरुण होती. क्रांतिकारी नेते जॉर्ज फर्नांडिसच्या बाजूनी आणि सरकारच्या विरोधात इंदिरा गांधींसमोर उभी राहू शकते. मला खूपच कौतुक वाटलं. तेव्हापासूनच मी त्यांची चाहती झाले.
देश की सियासत में सुषमा स्वराज नाम का ब्रांड पैदा हुआ. इस सबसे परे उनके पास एक और हुक्म का इक्का था, उनके पति स्वराज कौशल. जैसा कि सुषमा जी की बेटी कहती हैं, उनके पापा स्वराज ने मम्मी सुषमा के गुणों को पहचाना. वो हमेशा उनके साथ खड़े रहे और उन्हें प्रोत्साहित किया. उनके चारों ओर एक सुरक्षा कवच का घेरा खड़ा कर दिया.
त्यांची लाडकी मुलगी बांसुरी तिच्याबरोबर झालेल्या मुलाखतीमध्ये अगदी मोकळेपणानं बोलली. ती म्हणाली, जेव्हा मा आणि पापा एकमेकांना भेटले तेव्हा जवळपास 18-19 वर्षांचे होते. ते पहिल्यांदा मित्र बनले आणि नंतर त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल प्रेमभावना उत्पन्न झाली. ते 47 वर्ष एकत्र होते आणि त्यातील 43 वर्ष पती पत्नी म्हणून जगले. त्यांच्यात.